नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, माधवीताई या मार्केटमधून निघालेल्या असतात. त्याचवेळी त्या मनाशीच म्हणू लागतात, मला साडी काय आणतात, गुलाबजाम काय आणतात, हे सर्वजण काय मला सही समजतात का? अगं मुक्ता आणि सागर, तुम्ही काय वागता हे तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? माझा विरोध तर वेगळ्याच कारणासाठी आहे. मीही काही झालं तरी मिहिका आणि मिहीरचं लग्न होऊ देणार नाही. ताई, तुझ्या मुलीला त्याच खड्ड्यात ढकलस, त्याच खड्ड्यात माझ्याही मुलीला ढकलतेस का? असं बोलत असतानाच मागून भरधाव वेगाने गाडी येते आणि मुक्ताच्या आईला धडक देऊन निघून जाते. मागोमाग सागरची ही गाडी आलेली असते, तर ती गाडी सागर पाहतो. सागरच्या लक्षात येतं की या गाडीने कोणत्या तरी व्यक्तीला धडक देऊन निघालेली आहे. सर्वजण ती गाडी थांबवण्याचा प्रयत्न करतात, मात्र ड्रायव्हर काही गाडी थांबवत नाही. तर सागर आपली गाडी तिथे थांबवतो आणि इकडे मुक्ताची आई मात्र स्वामींचं नाव घेते आणि त्यानंतर त्या बेशुद्ध झालेल्या असतात. तर इकडे सागर हा गाडीतून बाहेर उतरतो आणि पाहत असतो की नक्की कोणाचा ॲक्सिडेंट झाला आहे. त्याचवेळी सागरचा लक्ष त्या पिशवीजवळ जातो. त्यावेळी सागरच्या लक्षात येतं की ही पिशवी आईनीच आपल्याजवळून भाजीसाठी घेतली होती. हे सगळे क्षण सागरच्या लक्षात येतात आणि सागरला वाटू लागतं की आई तर नसतील ना, म्हणून नक्की कोणाचं ॲक्सिडेंट झालं आहे हे पाहण्यासाठी सागर पुढे येतो आणि पाहून त्यालाही धक्का बसतो. तर त्या मुक्ताची आई असतात. सागर लगेचच धावत त्यांच्याजवळ जातो आणि उठवण्याचा प्रयत्न करतो, मात्र मुक्ताची आई बेशुद्ध असतात. सर्वजण बोलू लागतात, एवढ्या भरधाव वेगाने गाडी आली आणि त्यांना धडक देऊन निघून गेली, तो गाडीवाला थांबलाही नाही, एवढी कोण गाडी फास्ट चालवतं का? सर्वजण त्याला दोष देत असतात. तिकडे सागर मुक्ताच्या आईला उठवण्याचा प्रयत्न करतो, मात्र मुक्ताची आई बेशुद्ध असल्यामुळे सागर ॲम्ब्युलन्सला कॉल करतो आणि हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी ॲम्ब्युलन्स बोलावून घेतो. त्यानंतर सर्वजण सागरला मदत करतात आणि मुक्ताच्या आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, मुक्ता ही आपल्या क्लिनिकमध्ये असते आणि सगळं काम आवरून झाल्यानंतर मुक्ता आपला मोबाईल पाहते. तर त्या मोबाईलमध्ये सागरचे 6 मिस कॉल असतात. मुक्ता घाबरून जाते आणि मनाशीच म्हणते, नक्की काय झालं असेल घरी, सई तर बरी असेल ना? सागरने एवढे फोन मला का केले आहेत? मला आत्ताच फोन करून विचारावं लागेल. मुक्ता सागरला लगेच फोन करायला घेते. तर इकडे सागर मात्र आदित्य हॉस्पिटलमध्ये मुक्ताच्या आईंना घेऊन आलेला असतो. सागर हा हॉस्पिटलमध्ये सर्व डिटेल्स त्या मॅडमना सांगत असतो. त्याचवेळी मुक्ताचा कॉल आलेला असतो. मुक्ता सागरला विचारते, सागर अहो तुम्ही मला 6 फोन केलेत, नक्की काय झालं आहे? मी इथे कामामध्ये व्यस्त होते त्यामुळे मी फोन उचलू शकली नाही, पण घरी सर्व ठीक आहे ना? सागर बोलतो, हो सर्व ठीक आहे, तुम्ही नका घाबरू, मी तुम्हाला असाच कॉल केला होता. तेवढ्यातच त्या मॅडम विचारतात, पेशंटचं नाव काय? सागर बोलतो, माधवी गोखले. आणि हे सगळं काही मुक्ताने ऐकलेलं असतं. मुक्ता सागरला बोलते, सागर तुम्ही कुठे आहात नक्की आणि आता तुम्ही काय बोलात, पेशंटचं नाव माधवी गोखले म्हणजे तुम्ही आईला नक्की कुठे घेऊन गेलाय, कुठल्या दवाखान्यात, काय झाले आईला? सागर बोलतो, मुक्ता तुम्ही एवढं पॅनिक नका होऊ, मी आता येतोच आहे घरी. मुक्ता बोलते, नाही, नक्की काय झालं आहे सागर सांगा. सागर बोलतो, मुक्ता नाही, मी तुम्हाला नाही सांगू शकत. मुक्ता बोलते, नाही सागर, तुम्ही कुठे आहात ते मला सांगा, मला आत्ताच्या आता तिकडे यायचं आहे. अहो माझ्या आईला तुम्ही हॉस्पिटलला घेऊन गेला आणि मला तुम्ही काहीच काय सांगत नाही आहात, प्लीज सांगा ना सागर. त्यावेळी सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता घाबरू नका, पण एक सांगतोय की आईचं ॲक्सिडंट झालं आहे. आईचं ॲक्सिडंट झालं आहे हे ऐकताच मुक्ताला धक्का बसतो. तर सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता स्वतःला सावरा, मी आईला घरी घेऊन येतच आहे. मुक्ता बोलते, नाही सागर, मला तुम्ही कुठे आहात ते सांगा, मी तिथे येतच आहे. सागर बोलतो, मुक्ता तुम्ही इथे येऊ नका, तुम्ही घरीच या. मुक्ता बोलते, माझ्या आईला बरं नाही आहे आणि तुम्ही मला बोलताय की घरी जा. माझी आई हॉस्पिटलमध्ये असताना मी घरी कशी जाऊ सांगा ना, प्लीज मला हॉस्पिटलचं नाव सांगा. सागर बोलतो, मुक्ता तुम्ही एवढं पॅनिक नका होऊ, काही काळजी करण्यासारखं नाही आहे. मुक्ता बोलते, नाही, मला आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलला यायचं आहे, प्लीज मला सांगा. मात्र सागर काही सांगायला तयार होत नाही. त्याचवेळी मॅडम बोलतात, तुम्हाला डॉक्टरनी बोलवलं आहे. मग सागर हा मुक्ताला बोलतो, मुक्ता मला डॉक्टर बोलवत आहेत, मी तुम्हाला नंतर कॉल करतो. असं बोलून सागर फोन कट करतो. तर इकडे मुक्ता म्हणत असते, अहो सागर तुम्ही मला हॉस्पिटलचं नाव तरी सांगायचं होतं ना, मी तिथे आली असती. नक्की काय झालं असेल आईला? माझी आई बरी तर असेल ना? या सगळ्या विचाराने मुक्ता मात्र घाबरून गेलेली असते. तर दुसरीकडे कार्तिकने स्वातीला कॉल केलेला असतो. स्वाती म्हणते, मुळात त्या अवदसेच्या घरी का थांबलात तुम्ही? अहो तिथे राहायचं कारणच काय? कार्तिक बोलतो, माझ्याजवळ काहीच पर्याय नव्हता आणि म्हणूनच मला इथे राहावं लागलं. तर स्वाती बोलते, म्हणजे तुम्हाला तिची मदत घ्यायची काही गरज होती का? कार्तिक बोलतो, मी इथे कायमचा नाही राहणार आहे. तर इकडे स्वाती म्हणू लागते, अहो ती या घराच्या मुळावर उठली आहे एवढं तर तुम्हाला माहिती आहे ना, आणि मला सांगा तुम्ही तिच्या प्लॅनमध्ये तर सामील नाही आहात ना? कार्तिक बोलतो, वेडी आहेस का? अगं मला अशी प्लॅन वगैरे करता येतात का? तू वेडी आहेस का? अगं मला समजून घे ना, वेळच तशी आहे माझ्यावर. इथे वेळ अशी आहे ना की गाढवालाही बाप बनवावं लागतं आणि म्हणूनच मला इथे राहावं लागलं आहे. माझी वेळ चांगली नाही आहे, मला खरंच तुमची खूप आठवण येते. असं बोलून तो स्वातीला इमोशनल ब्लॅकमेल करू लागतो. स्वाती बोलते, हो ना, मलाही तुमची खूप आठवण येते, मला असं वाटतं भेटावं. तर कार्तिक बोलतो, हो मला असं वाटतंय की आत्ताच्या आत्ता तुला आणि माझ्या बाळाला भेटावं, पण काय करू स्वाती, तूच सांग ना. स्वाती बोलते, मलाही तुमची खूप आठवण येते, पण आपण काहीच करू शकत नाही. तर कार्तिक स्वातीला म्हणू लागतो, स्वाती मी तुम्हाला भेटण्यासाठी घरी येऊ का? स्वाती बोलते, नाही, ज्या घरामध्ये तुमचा अपमान झाला त्या घरामध्ये तुम्ही परत येऊ नका. आणि हेच तर कार्तिकला हवं असतं. कार्तिकला हे सगळं ऐकून खूप हसायला येऊ लागतं आणि सगळं काही त्याच्या मनासारखं झालेलं असतं. तर कार्तिक म्हणतो, अगं स्वाती पण मला तुला भेटायचं आहे. स्वाती म्हणते, हो आपण भेटू, पण बाहेर भेटू. मी असं प्लॅन करते आणि घरातून बाहेर पडते आणि मगच आपण बाहेर भेटू, पण या घरात भेटायला येऊ नका. कार्तिक बोलतो, ठीक आहे स्वाती, पण तू येशील ना मला भेटायला? स्वाती बोलते, हो मी नक्की येईन, मी प्लॅन करते आणि तुम्हाला कळवते. स्वातीचा आपल्यावर विश्वास आहे या गोष्टीने कार्तिक खूप खुश झालेला असतो. तर दुसरीकडे सावनी ही फोनवर बोलत बसलेली असते. तेवढ्यातच आदित्य येतो. आदित्य मात्र सावनीशी न बोलता निघून जात असतो. तर सावनी म्हणते, आदित्य बेटा आलास तू? आदित्य मात्र काही ऐकून घेत नाही. तर सावनी म्हणते, एक मिनिट आदित्य थांब तिथेच. आदित्यला सावनी म्हणते, आदित्य अरे काय झालंय?
आदित्य मात्र काहीच बोलत नाही. तर सावनी आदित्यला विचारते, अरे आदित्य, तुला एवढा घाम का फुटलाय? तू एवढा घाबरून का गेलाय सांग ना. अरे नक्की काय होतंय का तुला? आदित्य मात्र सावनीच्या कोणत्याही प्रश्नाची उत्तरं न देता सावनीला बाजूला करून तिथून निघून जातो. तर सावनीही खूप घाबरून गेलेली असते. ती कार्तिकला विचारते, नक्की काय झालं असेल याला? आदित्य असा का वागतो हे पाहण्यासाठी सावनी ही आदित्यजवळ जाते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मुक्ता ही घरी आलेली असते आणि आईची अशी अवस्था पाहून मुक्ताला खूप वाईट वाटतं. मुक्ता आईला उठवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, आई अगं उठ ना, किती वेळ झाला अशी तू झोपून राहिली आहेस. तर मुक्ताला सर्वजण समजावतात, अगं मुक्ता आई नाही उठू शकत लगेच. मुक्ताला सागर बोलतो, आई एवढा रिस्पॉन्स नाही देऊ शकत. मुक्ता बोलते, का नाही देणार? तुम्हाला माहिती आहे ना घरात सुई जरी पडली तरी आई वळून पाहते. इथे तर मी मोठमोठ्याने आवाज देते आणि आई तर काहीच रिस्पॉन्स देत नाही आहे. मुक्ता पुन्हा एकदा आईला उठवण्याचा प्रयत्न करते. तर मी का बोलते, ताई स्वतःला सावर, अगं मावशी अजून बेशुद्ध आहे. तर मुक्ताचे वडील बोलतात, मुक्ता अगं मला माहिती आहे, पण डॉक्टरांनी हेवी डोस दिला आहे, त्यामुळे आईला एवढ्या शुद्ध येणार नाही. मुक्ता बोलते, अशी कशी आई उठू शकत नाही? मी इथे आली आहे ना, आईला उठावंच लागेल. असं करून मुक्ता पुन्हा एकदा आईला उठवू लागते. मात्र मुक्ताची आई बेशुद्ध असल्यामुळे त्या काहीच रिस्पॉन्स देत नाही. तर मुक्ता मात्र खूप रडत असते आणि सागरला बोलते, सागर माझी आई का उठत नाही आहे, कधी उठणार आहे? सागर बोलतो, तुम्ही नका काळजी करू, आईंना लवकरच शुद्ध येईल. तितक्यातच मिहीर हा औषधं घेऊन आलेला असतो आणि मावशीची ही अवस्था पाहून मिहीरला खूप वाईट वाटत असतं. तेवढ्यातच मिहीरचा लक्ष हा मुक्ताच्या आईच्या हातांजवळ जातो. तर मुक्ताच्या आईच्या हाताची हालचाल होऊ लागते. तर मिहीर सर्वांना बोलतो, मावशीच्या हातांची हालचाल होते म्हणजे मावशी नक्कीच शुद्धीवर येत असतील. तर मुक्ताही आपल्या आईच्या बाजूला बसते. त्याचवेळी माधवीताईंना शुद्ध आलेली असते. माधवीताई मुक्ताला बोलतात, मुक्ता गं मी मार्केटमध्ये गेली होती आणि एवढं ऊन होतं ना की मला गरगरल्यासारखं झालं आणि पुढे काय झालं आठवतच नाही गं मुक्ता. तर मीही काही खूप रडत असते. मुक्ताई आईला सावरत बोलते, अगं आई नको ना गं रडूस. तर मुक्ताची आई मुक्ताला बोलते, अगं सकाळी स्वामींची पूजाही केलेली नाही आहे, जा ना पूजा करून घे, दिवा लाव आणि मला अंगारा लाव. तर मुक्ताचे वडील खूप रडतच माधवीताईंना बोलतात, माधवी काय हे, अगं जीवाला घोड लावला होतास, मी गेलो असतो ना, तुला काही एवढ्या उन्हात जायची गरज होती का? तुला जे काही हवं होतं ते मला सांगायचं होतं, मी आणून दिलं असतं. अगं आज जर तुला काही झालं असतं तर मी काय केलं असतं सांग ना. असं बोलून ते खूप रडू लागतात. तर सागर त्यांना सावरतो. तर मुक्ताची आई बोलते, अरे पुरू तू का रडतोयस? स्वामींच्या कृपेने मी परत घरी आली आहे ना. अरे नको एवढी काळजी करूस, मला आता लगेच ठणठणीत बरं वाटेल आणि तू असं रडू नकोस. मुक्ताई आईच्या बाजूला बसते आणि मुक्ता आईची खूप काळजी घेत असते. तर मुक्ताची आई म्हणू लागते, एवढं गरगरलं ना मलाच काही कळालं नाही, दोन माणसांनी मला उठून असं खूप काही बोलू लागतात. त्यावेळी मुक्ताला खूप रडू येत असतं. तर सागर मुक्ताला म्हणतो, आपण इथे न थांबणं योग्य, नाहीतर आई खूप बोलत राहतील. तेवढ्यातच मुक्ताच्या आईचा लक्ष हा मिहीरजवळ जातो आणि त्या काहीच बोलत नाही. तर मिहीरही बाबांच्या हातात औषधे देतो आणि बाहेर जात असतो. तर मुक्ताला सागर म्हणतो, आपण सर्वांनी जाऊन बाहेर थांबलेलं बरं, त्यांना थोडा वेळ आराम करून देत, त्यांना थोडा आरामाची गरज आहे. तर सर्वजण बाहेर निघून येतात. तर दुसरीकडे बापूंना सर्वांचे कॉल येत असतात आणि तेवढ्यातच कार्तिक हा घरी आलेला असतो. तर बापू इंद्राताईंना म्हणतात, मुक्ताच्या आईने एवढ्या सगळ्यांना मदत केली आहे ना की सर्वजण चौकशी करण्यासाठी फोन करतायत. तेवढ्यातच कार्तिक बापूंना बापू असा आवाज देतो. कार्तिकला पाहून बापूंना खूप राग येतो आणि बापू म्हणतात, तू इथे, तू तर जेलमध्ये होतास ना? तर इंद्राताई म्हणतात, अहो तुम्ही कोणाशी बोलताय? बापू कार्तिकला म्हणतात, तू आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर हो, या घरात पाऊल टाकायची तुझी हिंमतच कशी झाली? तर कार्तिक बापूंना नमस्कार करण्याचं नाटक करू लागतो. तर इंद्राताई कार्तिकला पाहून खूप खुश झालेल्या असतात. तर त्या कार्तिकजवळ जात असतात. तर बापू त्यांना थांबवतात. तर इंद्राताई म्हणतात, अहो माझं ऐकून तरी घ्या. बापू बोलतात, तू शांत राहायचा इंद्रा. त्यानंतर बापू कार्तिकला म्हणू लागतात, या घरात यायची तुझी हिंमतच कशी झाली? तर मिहीर बोलतो, बापू मला प्लीज माझ्या मुलाला आणि माझ्या बायकोला भेटायला द्या. तर बापू हे सागरला फोन करून बोलावून घेतात. तर सागर कार्तिकची कॉलर पकडतो आणि म्हणतो, तुझी इथे यायची हिंमतच कशी झाली? या घरात परत परत यायचं नाही एक सांगितलं होतं ना तुला, तुला लाज नाही का वाटत तू जे काही केलं आहेस ते? कार्तिका मुद्दामहून सागरला पाया पडत बोलू लागतो, सागर प्लीज मला माझ्या बायकोला आणि मुलाला भेटू दे. तेवढ्यातच स्वाती येते आणि बोलते, भाई एक मिनिट. सागर बोलतो, स्वाती तुला ह्याला भेटता येणार नाही. स्वाती बोलते, भाई मला याला भेटायचंही नाही आहे. या माणसाने एवढं सगळं केल्यानंतर मी माफ करेन यांना असं वाटतंय का तुला? नाही. स्वाती कार्तिकला म्हणते, जे घडलंय ते कमी होतं का म्हणून तुम्ही इथे मला भेटायला आलायत? एक शब्दही बोलू नका आणि तुमची सगळी पापं मला आठवत आहेत, त्यामुळे मला तुमचं तोंडही बघायचं नाही. माझ्याशी किंवा माझ्या मुलीशी तुमचं काहीही नातं नाही, तुम्ही इथून निघून जा. या गोष्टीचा कार्तिकला धक्का बसतो. कार्तिक म्हणतो, स्वाती मला समजून तरी घे. स्वाती बोलते, इथून निघून जा. तर कार्तिकही तिथून निघून जातो. त्यानंतर स्वातीला खूप वाईट वाटत असतं. तर स्वातीची ती अवस्था पाहून इंद्राताईंनाही खूप वाईट वाटतं. इंद्राताई स्वातीला सावरण्याचा प्रयत्न करतात. तर सागरलाही स्वातीची अवस्था पाहवत नाही. सागर स्वातीला म्हणतो, स्वाती मला माहिती आहे हे सगळं करताना तुला खूप त्रास झाला असेल, पण हे सगळं तुला करावंच लागेल, कारण हे सगळं तुझ्याच भल्याचं आहे. तर दुसरीकडे मिहिकाला खूप रडायला येत असतं आणि मावशीचे शब्द आठवू लागतात. हा जर मिहीर सावनीचा भाऊ असेल तर तो मला जावई म्हणून पसंत नाही. हे सगळे शब्द आठवून ती खूप रडत असते. तेवढ्यातच मुक्ताचे वडील येतात आणि मिहिकाला विचारतात, मिहिका मावशीची औषधं दिली आहेस ना तू? मिहिका बोलते, हो मी सर्व औषधं दिली आहेत मावशीला. तर त्यानंतर मुक्ताचे वडील मिहिकाला म्हणतात, मिहिका मला माहिती आहे तू एवढी गप्प का आहेस, पण माधवीला थोडं बरं वाटलं ना की मी तिच्याशी बोलेन. तर मिहिका बोलते, जिजूही हेच बोलत आहेत, ते मिहीरलाही हेच सांगत आहेत, सर्वजण हेच सांगत आहेत, पण जर मावशी तयारच नाही झाली तर? तर मुक्ताचे वडील बोलतात, आपण समजवायचं काम करायचं, नाहीतर माधवी म्हणते तसं सगळं काही स्वामींवर सोडून द्यायचं. तर मिहिका बोलते, मला मान्य आहे काका, मिहीरने हे सगळं लपवलं, त्याने सांगायला हवं होतं, त्याचं चुकलं, पण कालपर्यंत जो चांगला मुलगा होता तोच अचानक सावनीचा भाऊ आहे हे समजल्यावर वाईट कसा होईल सांगा ना.
तर मिहिकाला मुक्ताचे वडील बोलतात, वाईट वृत्ती त्याची नाहीच आहे, मला माहिती आहे, पण शेवटी तुझे आईबाबा इथे नाही आहेत, आमची जबाबदारी आहे. आणि बाळा, लग्न ही साधी गोष्ट नाही आहे, हे संपूर्ण आयुष्याचा प्रश्न असतो आणि त्याचंच दडपण माधवीला आलं आहे. सावनी कशी आहे तुलाही माहिती आहे, ती किती कट्टर कारस्थानी आहे आणि त्यात तू जर मुक्ताची बहीण आहेस हे जर समजल्यावर तुला ती किती त्रास देईल. मला माहिती आहे मिहीरने तिच्याशी संबंध तोडले आहेत याचाच तिला खूप राग येईल आणि त्यात तू मुक्ताची बहीण आहेस, सागर तुझा जिजू आहे. या सगळ्या गोष्टी समजल्यानंतर सावनीने तुला त्रास दिला तर याच गोष्टीचं मावशीला दडपण आलं आहे. पण बाळा काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल असं बोलून ते मिहिकाची समजूत घालतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं स्वाती कार्तिकसोबत जे काही वागलेली असते ते कार्तिकच्याच प्लॅनचा भाग असतो. तिला कार्तिकने केलेला फोन आठवतो आणि कार्तिकनेच सांगितलेलं असतं की मी ज्यावेळी घरी येईन त्यावेळी तू माझ्याशी बोलूही नकोस, मला घरातून हाकलवून देण्याचा प्रयत्न कर, हवं तर तू हाडतूड कर, पण सगळ्यांसमोर दाखवून दे की तुला माझा किती राग आला आहे आणि असं जर करशील ना तरच आपलं प्लॅन सक्सेसफुल होईल. तर स्वाती मनाशीच बोलू लागते, हे अजून किती दिवस करावं लागेल आणि किती दिवस यांच्यापासून मला लांब राहावं लागेल असा विचार करून तिला खूप राग आलेला असतो. तर दुसरीकडे सागर हा मुक्ताच्या घरी येतो तर सागर खूप टेन्शनमध्ये असतो. मुक्ता बोलते, सागर काय झालंय? सागर मात्र काहीच बोलत नाही. तर मुक्ता विचारते, सागर नक्की काय झालंय घरी, तुम्ही असे का टेन्शनमध्ये आहात? तर सागर म्हणतो, कार्तिक आला होता घरी. मुक्तालाही या गोष्टीचा धक्का बसतो. तर सागर म्हणतो, याला नक्की जामीन कोणी दिला ना हा मला शोधावाच लागेल आणि मी शोधून काढणार. मुक्ता बोलते, त्याची काहीच गरज नाही, अशा घाणेरड्या माणसांना जामीन देण्यासाठी खूप लोक तयार असतात, पण आपल्याला हे सगळं काही करून काहीच मिळणार नाही आणि तुम्ही त्यांच्यावर हात नाही उचलू शकत, कारण मम्मींसाठी आणि स्वातीताईंसाठी तो तर देव माणूस आहे आणि आपले हात दगडाखाली आहेत. सागर बोलतो, मम्मीचं तर ठीक आहे, पण स्वातीने आज सगळ्यांसमोर सांगितलं आहे की त्याचा आणि माझा काही संबंध नाही आणि स्वातीने आज आपली साथ दिली आहे. मुक्ता बोलते, खरं सांगताय तुम्ही? सागर बोलतो, हो मी खरंच सांगतोय. मुक्ता बोलते, बरं झालं स्वातीताईंना कळालं की तो माणूस कसा आहे, त्यांना जरी कळालं ना तरी पुरे आहे. तर मुक्ता बोलते, आता काही करून आईचं ज्याने ॲक्सिडेंट केलं त्याला शिक्षा द्यावीच लागणार. तर सागर कोणाला तरी कॉल करतो आणि म्हणतो, ही सगळी पोलीस कंप्लेंट करावी लागेल ना? हो मी गाडी बघितली आहे पण माझा नंबर आठवत नाही आहे, त्यामुळे मी पोलीस कंप्लेंट करतो. त्यानंतर सागर मनाशीच म्हणतो, मुक्ता अगदी बरोबर बोलताय, हे जे कोणी केलं आहे ना त्याला मी शोधून काढणार, मी गप्प बसणार नाही. तर पुढील भागात मुक्ताही सागरला म्हणते, सागर माझ्या आईची अवस्था ज्यांनी कोणी केली आहे ना त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हायलाच हवी. सागर मुक्ताला बोलतो, हो तुम्ही बोलताय ना कठोर शिक्षा मी देणारच आहे, कारण आईंची ही अवस्था करणारा मी सोडणार नाही. असं म्हणून सागर आज सावनीच्या घरी आलेला असतो. त्यावेळी सागरला समजतं की हे ॲक्सिडंट आदित्यच्या हातून झालं आहे. सागर आदित्यला म्हणतो, आदित्य हे काय म्हणतोयस तू? आदित्य म्हणतो, हो पप्पा, मुक्तांच्या आईचा ॲक्सिडंट हे माझ्याच जवळून झाला आहे, गाडी मीच चालवत होतो. तर दुसरीकडे मुक्ताही आपल्या आईला म्हणते, सागर म्हणाले आहेत ना ते गुन्हेगाराला सोडणार नाहीत, नक्कीच बेड्या ठोकतील, तू काळजी करू नकोस, माझा सागरवर पूर्ण विश्वास आहे. तर आता सागर काय निर्णय घेईल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.